गेल्या काही वर्षांपासून सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. सोयाबीनला बाजारात हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. सोयाबीन हे राज्यात उत्पादित होणारे एक महत्त्वाचे नगदी पीक आहे. या पिकाची राज्यातील मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात लागवड होते. राज्यातील बहुतांशी जिल्ह्यात सोयाबीनची मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमीभाव सुद्धा मिळत नाहीये. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दरात सोयाबीनची विक्री करावी लागत आहे. आता शेतकरी हमीभाव इतका तरी दर सोयाबीनला मिळावा अशी आशा करत आहेत. सोयाबीन पिकाची काय स्थिती असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वामिनी पेटकर AgriCola चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. सोयाबीन विषयाचे अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्की आवडला असेल. तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे सोयाबीन पिकाचा एकही व्हिडिओ तुमच्यापासून मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. केंद्र सरकारने 2023-24च्या हंगामासाठी सोयाबीनला 4892 रुपये क्विंटलचा दर जाहीर केला आहे. बाजारात हमीभावापेक्षा कमी दराने विक्री होत असल्याने शेतकऱ्यांचे क्विंटल मागे सुमारे 800 ते 1000 रुपयांचे नुकसान होत आहे. हमीभाव दराने देखील महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये सोयाबीन खरेदी केली जात नाही. फारच कमी शेतकऱ्यांना हमीभाव एवढा दर मिळतो, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. अगदीच पिकासाठी आलेला खर्च देखील भरून निघणार नाही अशी परिस्थिती सध्या शेतकऱ्यांच्या समोर तयार झाली आहे. राज्य आणि केंद्र सरकार हमीभावाने खरेदी करत नसल्याने गेल्या 2 महिन्यांपासून शेतकऱ्यांना नाईलाजाने 3000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोयाबीन विकावे लागत आहे. एकंदरीत आता बाजार समितीत सोयाबीनला किती भाव मिळत आहे याची सविस्तर माहिती पाहूयात. मागील आठवड्यात बाजारात सोयाबीनला MSP पेक्षा कमी भाव मिळाला आहे. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला सरासरी भाव हा 4080 रुपये मिळाला आहे. तुळजापूर बाजार समितीत सोयाबीनला 4100 रुपये भाव मिळाला आहे. सोयाबीनसाठी प्रमुख असलेल्या लातूर बाजार समितीत सोयाबीनला सरासरी 4300 रुपये भाव मिळाला आहे. जालना बाजार समितीत सोयाबीनला सरासरी 4100 रुपये भाव मिळाला आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला 4000 रुपये भाव मिळाला आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला सरासरी 4350 रुपये भाव मिळाला आहे. बाजारात सोयाबीनची आवक कमी झालेली असली तरी देखील सोयाबीनला कमी भाव बाजारात मिळत आहे. गेल्या वर्षी म्हणजेच 2023 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरणी केली होती त्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्य शासनाने 5000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती.
हे अनुदान 2 हेक्टरच्या मर्यादित दिले गेले. अर्थातच एका शेतकऱ्याला कमाल 10,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या अनुदानामुळे मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला. गेल्या वर्षी उत्पादित झालेल्या सोयाबीनला अपेक्षित दर मिळाला नसल्याने शेतकऱ्यांच्या माध्यमातून अनुदानाची मागणी करण्यात आली होती. याच मागणीच्या पार्श्वभूमीवर तेव्हा राज्य सरकारने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदानाची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील बहुतांश सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळाले आहे. दरम्यान आता महाराष्ट्र राज्य शासनाच्या पाठोपाठ केंद्र सरकारने देखील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदानाची घोषणा केली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी याबाबत माहिती दिली होती. यासोबतच शेतकऱ्यांमधील रोष पाहता सरकारने गेल्या सप्टेंबर महिन्यात नाफेड मार्फत हमीभावाने 13 लाख टन सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला. पण नाफेडला केवळ FAQ दर्जाचे आणि ओलावा 12% कमी असलेले सोयाबीन हवे असल्याने नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना सोयाबीन या ठिकाणी विकता आली नाही. बाजारात सोयाबीनला अपेक्षित दर मिळाला नाही. अखेर केंद्र सरकारने नाफेडच्या खरेदी केंद्राची संख्या वाढविणे, खरेदीसाठी ओलाव्याचे प्रमाण 12% 15% करणे अशा उपाययोजना केल्या. या संदर्भातील अधिसूचना 15 नोव्हेंबरला काढण्यात आली. याचा परिणाम बाजारात दिसून आला. सोयाबीनच्या दरात 200 ते 300 रुपयांची वाढ नोंदवण्यात आली. पण पुन्हा आता भावात घसरण झाली. शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की सोयाबीनचे भाव वाढतील का? दराची काय स्थिती असेल? तर यापुढील काळात सोयाबीन दरांमधील चढ उतार कायम राहील असे जाणकारांचे म्हणणे आहे. दरात फारशी वाढ होणार नाही अशी देखील स्थिती आहे. बाकी तुम्ही बाजारभावांकडे लक्ष देऊन सोयाबीन विक्री करण्यास हरकत नाही. त्यासोबत चॅनलवर देखील न चुकता सोयाबीन बाजारभावाचा व्हिडिओ पहा, जेणेकरून बाजारभावाची प्रत्येक अपडेट वेळेत तुमच्यापर्यंत पोहोचेल. अशाच बाजारभावाविषयी महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल न चुकता सबस्क्राईब करा.